क्रांतिकारक, राष्ट्रसंत व समाजाचे सेवक यांच्या कार्याचा आदर्श घेतल्यास राष्ट्र बळकटीस मदत होईल, असे प्रतिपादन कीर्तनकार हबप निवृत्ती देशमुख इंदोरीकर यांनी केले आहे. नरसिंहवाडी येथे कन्यागत महापर्वकाळ निमित्त राष्ट्रीय कीर्तनकार हबप निवृत्ती देशमुख इंदोरीकर यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. सरपंच अरुंधती जगदाळे व संयोजक अभिजित जगदाळे यांनी इंदोरीकर महाराजांचे स्वागत केले. यावेळी बोलताना इंदोरीकर महाराजांनी युवकांनी व्यसनाधीनता सोडून आई-वडिलांची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. आई-वडिलांची सेवा हीच खरी श्रीमंती आहे. स्त्रीभ्रूण हत्येमुळे मुलींची संख्या कमी झाली असली तरी त्यांना चांगले दिवस आले आहेत. आता कोणत्याही मुलीच्या बापाला हुंडा द्यावा लागणार नाही. फक्त मुलींनी पळून जाऊन लग्न करू नये असा सल्ला दिला. कीर्तन सुरू असताना पावसाने हजेरी लावल्याने तारांबळ उडेल असे वाटत असताना हजारो भाविकांनी चिंब पावसात भिजून घेतला आध्यात्मिक भक्तीचा आनंद. कार्यक्रमासाठी अभिजित जगदाळे, अशोक पुजारी, युवराज जगदाळे, शरद सुतार, महेश महाडिक आदींनी परिश्रम घेतले. हजारो भाविकांनी कीर्तनाचा लाभ घेतला आहे.
Junior KG, senior KG, higher KG, lower KG, MBA, D.Ed, B.Ed, art, commerce, science, FY, SY, M.Tech, B.Tech, degree, diploma, turner, fitter, welder, mechanical engineer, political engineer, हृदयरोग तज्ञ, गुडघात. खात नाही कोणी त्यातलं खात. काहींना पाहुणे येईना, काहींना आले ते देईना, काहींना दिली ती राहीना, काहींना राहिली तिला पोर होईना. काय 35, 15च राहिले मरायला. जोडीदारांचे ऑपरेशन झाले. हगडी. ज्ञानच ज्ञानच देव, देवच ज्ञान. पहिलं वाक्य फायनल झालं. आता ज्ञानी होण्याचं भजन सांगतो. निवृत्तीनंद सोपान मुक्ताबाई नामदेव तुकाराम आहे. फायदा तुला मुक्ती मिळेल. तो देव एक आहे, त्याचं तू नाम घे, त्या देवाचं नाव तुकाराम आहे. तुझ्यातला अज्ञान बाजूला कर, तू ईश्वर आहे, याचंच नाव ज्ञानदेव आहे. MA BMA हा विषय सोडून द्या, ते डोक्यात आणूच नका. 1.5 किलोमीटरला मेडिकल कॉलेज आपल्याकडे. आणि नवरदेव बहिरा, बहिरा नवरदेव. एकटाच हसतो घरी गेले होतो एकटा. त्या डॉक्टरकडे जायचं नाही, ते पैसे माल देऊन टाकायचे. वाक्य बारीक आहे का? करंट लावून दिलाय तुम्हाला अभंगाचा, मग मजा राहत नाही. एकदा करंट तुटला ना मग त्याला म्हणतो फाडून टाकीन. आता घालेलच नाही तर काय फाडितो? तोच मोकळा हिंडतो, तू काय फाडितो? पुढचं वाक्य आहे कसं बात करू शकतो, ध्यानात ठेवा. रागाला थोडं आकळा आकळा. आज 80% लोकांची जिंदगी जर कोणी बर्बाद केली असेल, खून करायला काय 2-4 दिवस लागत नाहीत, मर्डर करायला काय 5-6 महिने लागत नाही, पण जिंदगी सकर तिला भुकू दे, थोडं भुकू दे. ती काय पिसाळली का? दुपारी तर गप्प बसल का नाही? आरडू दे तिला, आरडू दे. यानं लगेच उचलून आपटली, जाग्यावर मेली बा. 28 वर्ष जाऊन बसलं. तटच खायचं म्हणलं कसं जमन? आणि आज लोकांनी तेवढंच धरलंय बस. कोणाच्या तरी 2 कानपटी ठेवून द्यायच्या, 100 रुपये काढायचे, 42ची क्वार्टर, 18चा गोवा, झाला भिकारी मोकळा. वाक्य नाही.